हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. hukumachi rani hi या मालिकेचा एक नवीन प्रोमो आपल्यासमोर येऊन ठेपला आहे. खरं तर या मालिकेमध्ये जेव्हा इंद्रा आणि राणी या दोघांचाही लग्न सोहळा होतो त्यानंतर घरातली बरीच मंडळी या लग्नाने नाखुश असतात. त्यामुळे सध्या तरी राणीला सगळ्यांनी सून म्हणून स्वीकारलेलं नाही आहे. पण राणी किती जिद्दी आहे आणि ती सगळ्यांचं मन जिंकून त्या घरची सून म्हणून मिरवणार हे मात्र नक्की. आता सध्या इकडे सगळे घरातले उभे असतात. त्यावेळेला बाबा समोर येतात आणि इंद्राला म्हणतात, माझ्या हक्काच्या गोष्टी सगळ्या तू हिरावून घेतल्या आहेस, त्यामुळे आता माझा तुझ्यावर बिलकुल विश्वास नाही. हे ऐकताच त्याला खूप मोठा धक्का बसतो. घरातले सगळे देखील आश्चर्याने त्याच्याकडे बघत असतात. तोपर्यंत राणी समोर येते आणि इंद्राची बाजू घेऊन बोलते, पण माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुमच्या प्रत्येक गोष्टीत मी तुमच्यासोबत आहे, असा एक दृढ विश्वास राणी इंद्रावरती दाखवते. इकडे राणी घरच्यांच्या विरोधात जाऊन इंद्राला साथ देत असते. त्यामुळे पुन्हा एकदा घरच्यांचा रोष राणी स्वतःवर घेणार का? आता तरी इंद्रा तिच्या बाजूने असणार का? हेच पाहणं रंजक ठरणार आहे. hukumachi rani hi ही मालिका तुम्हाला कितपत आवडते आणि यातील इंद्रा राणीची जोडी तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन गोड अपडेटसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.